राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि ज्येष्ठ नेते शिवाजीराव कर्डिले यांच्या आकस्मिक निधनाने संपूर्ण जिल्हा शोकसागरात बुडाला आहे फक्त वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला त्यांच्या निधनाने सामाजिक राजकीय आणि सहकार क्षेत्रात एक मोठी पोकळी निर्माण झालीय कालच आमदार कर्डिले हे डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या निवासस्थानी गेले होते एकत्र जेवण संवाद आणि विविध विषयांवर चर्चा झाल्यानंतर काही तासातच त्यांच्या निधनाची बातमी समोर आल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे ही वार्ता हृदय पिटवून टाकणारी आहे अजूनही मला विश्वास बसत नाही की ही घटना घडली आहे कालच आम्ही एकत्र होतो आणि आज ते आपल्यात नाहीत हे स्वीकारणं कठीण आहे अशी प्रतिक्रिया डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली आहे काल संध्याकाळी जवळपास माझ्या मते दुपारी कथा संपल्यानंतर तीन ते पाच किंवा सहा वाजेपर्यंत माझ्या लोणी इथे निवासस्थानी दुपारी जेवले आम्ही गप्पाही मारत होतो मला असं वाटतं की अजूनही मला विश्वास बसत नाही की ही घटना घडलेली गट आहे मी आमची मैत्री म्हणावं किंवा त्यांचं नेतृत्व आणि आमचा संबंध हे पूर्ण जिल्ह्यालाही माहिती आहे की विखे परिवार आणि कर्डेले परिवार हा या मागच्या कित्येक वर्षापासून आम्ही एकत्र राहिलो प्रत्येक राजकारण प्रत्येक निवडणूक आम्ही एकत्रित केली माझ्या दृष्टिकोनातून कायद्यानगरमध्ये एक राजकीय राज गुरु म्हणून मी त्यांना पाहत होतो आता या सगळ्या प्रवासामध्ये प्रत्येक उतार चढावामध्ये आम्ही एक संघ राहिलो या संकटातून आता हे कसं सगळं जास्थिरता झालेली आहे आणि अचानक जाण्याने जी काही आता प्रक्रिया आहे आता मला क्रांतीविधीला जायचं मला कळायला कळायला मी लगेच सकाळी मुंबईहून निघालो मला असं वाटतं की एक फार मोठा धक्का हा भारतीय जनता पार्टी महायुतीला झालेला आहे आणि मी सन्मान्य कडेले साहेबांना आमच्या भिखे पडले परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आमदार साहेब देखील दुपारी संभाजीनगरला आहे ते दुपारून निघतील आणि माझ्या क्रांतिविधीला आमचा पूर्ण परिवार असेल दादा कालचा एक व्हिडिओ देखील समोर येतो आहे त्यांची तब्येत काल देखील अस्वस्थ होती तुम्ही हाताला धरून त्यांना पाय रवून खाली उतरवतो मात्र काल शेवटच्या खर्ची नेमकी चर्चा काय झाली नेमकी आपण गप्पा देखील तब्येतीविषयी बोलले नाही ते खरं तर त्यांचं मनक्याचं ऑपरेशन काही कालावधी पूर्वी झालं होतं आणि ते मागच्या दोन दिवसापूर्वी यायचं यायचं रोज म्हणत होते पण काल मग शेवटी ते म्हटलं मी आज येऊनच जातो कारण की त्यांना घरी आम्ही निमंत्रित केलेलं होतं त्यांना म्हटलं होतं गर्दीत येऊ नका तुम्ही घरी या म्हणजे तुम्हाला जास्त त्रास होणार नाही आणि मी तो कालचा व्हिडिओ मला एका मुलाने काढलेला होता आणि तो मला पाठवला आज सकाळी मी पाहायलाही देखील तो आणि नाही अविश्वसनीय झालेला आहे सगळं म्हणजे कसं याच्यातून आता मीच एवढ्या मोठ्या शॉकमध्ये आहे की मला याच्यातूनच आता बाहेर यायला वेळ लागेल की अतिशय आनंदात म्हणजे जोकिंग चालू होत हसत आम्ही नेहमी असंच गप्पा मारायचो आणि हे जे सगळं घडलेलं आहे त्या सकाळी उठल्यापासून मी धावपळीत होतो विमान पकडलं इथं पोचलो तर मला असं वाटतं की थोडंसं एकदम व्यवस्थित मला जो धक्का बसला त्याच्यातूनच बाहेर व्यवस्थित पत्रिका देऊ शकेल त्या तर राजकीय प्रवासात कोणती अशी एक आठवण असेल की मी कायम तुमच्या स्मरणात राहील साहेबांच नाही अशा अनेक आठवणी आहेत एक विशिष्ट आठवण सांगणे अवघड आहे तसं मी तुम्हाला सांगितलं की मला जोपर्यंत तर मी या सगळ्या गोष्टीला स्वीकारत नाही स्वतः ही घटना घडली मी जातो हॉस्पिटला जाणार आहे त्यांचे दर्शन घेणार आहे मला याच्यातून एकदा बाहेर सगळं येऊ द्या मगच मी या सगळ्या गोष्टींवर टीका टिप्पणी करू शकेन च थँक्यू धन्यवाद